नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, रात्रीचे 9, 9:30 झालेत आणि मी आता व्हिडिओ करायला लागलो आहे. आपल्या गोट्यात एक कालवड, एका कालवडीनं एका कालवडीला आज जन्म दिला आहे. मित्रांनो, एकदम आनंदाचा क्षण आहे, कारण की मित्रांनो, कालवड ही बायपची आहे 100 टक्क्याची आणि तिला कालवड झाली आहे ती बायप आम्रपाल या सिमेंटची कालवड झाली आणि कालवडीच्या आईचा रेकॉर्ड हा 27 लिटर प्लस होता दिवसाला. त्यामुळं ती कालवड पण दूध चांगलं देणार आहे आणि त्याची होणारी जी कालवड झाली आहे बाय आम्रपालची, ती कालवड पण खूप चांगलं दूध देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, खूप आनंद होतो आहे. आणि एक 10च मिनिट झालं ती गाय डिलिव्हरी होऊन. आता 9, 9:30 वाजले त्या. मी तुम्हाला गाय पण धावतो. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग तुम्हाला ते गाय धावतो. मित्रांनो, गाय बघू शकता, गाय आहे. मित्रांनो, रात्रीची टायमिंग आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं काय समजणार नाही. तुम्हाला मी परत वासरू साईडला घेऊन पण दावेन. आता ही वासरू बघू शकता, ही गाय आहे. ह्या कालवडीला ही क्यूटशी सुंदर अशी कालवड झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला त्याची कास दावण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, खरंच एकदम आनंदाचा क्षण आहे. तुमच्या गोट्यात म्हणजे माझ्या नाही, तुमच्या नाही, कोणाच्याही गोट्यात गाई वेल्यावर जो आनंद होतोय ना, तो शब्दात न सांगण्यासारखा आहे. बघू शकता. हे गपरे, ह्या गाईनं अशा प्रकारे कास केलेली आहे, बघू शकताय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, ही गाय किती लिटर दूध देईल? तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मला तर मी आता काय सांगत नाही किती लिटर दूध देईल, तुम्ही कास बघून सांगू शकताय. अशा प्रकारे हिनं कास केली आहे, नजर लागाय नको कोणाची. अशा प्रकारे कास केली आहे, नक्कीच चांगलं दूध देईल. मित्रांनो, तुमच्या म्हणजे गोट्यामध्ये आता चालला किती गायी आहेत आणि किती कालवडी तुम्ही संगोपन केले ते पण तुम्ही सांगायचं आहे. खरंच एवढा आनंद होतोय की म्हणलं उद्या व्हिडिओ करायला नको, आता लगेच करूया आणि आपण लगेच पोस्ट पण करायचं आहे व्हिडिओ. आता हे बाकी सगळ्या गायी आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, तुमच्या गोट्यात असं होतं का, आता ही गाय वेळ झाली हो, आमच्या गोट्यातली एकसुद्धा गाय म्हणजे ही सर्व गाय एकसुद्धा गाय बसली नाही. पूर्ण त्या गायीच्याकडं असं आता आपला मुक्त गोठा आहे, त्या गायीच्या कडेला पूर्ण अशा पूर्ण गोळा झाल्या, कारण त्यांना स्वतः समजतंय की आपली एका गाई म्हणजे एका लहान वासराला जन्म देणार आहे आणि आपण त्या गाईला सपोर्ट केला पाहिजे. आता ही गाय वेली आहे ही समोरची, आणि ही बघा, ही उभं राहिली त्याच्याकडे येऊन तीन उभं राहिली.
इथं इथं हिनं उभं राहिले, म्हणजे ती एकामेकाला सपोर्ट करतात. जसं माणूस एक एक वेळेस माणसाला सपोर्ट करणार नाही, पण हे जनावरं तुम्ही बघू शकताय, एकामेकांना पूर्णपणे सपोर्ट करतात. आता हे जो वासरू आहे, हे वासरू हेच आहे, पण ती बघा नुसतं नॉर्मल उभं राहिली, ती काय करत नाही, पण एक तिला सपोर्ट म्हणून तिनं उभं राहिले, बघू शकताय. तर मित्रांनो, खूपच आनंद होतोय आणि तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकताय. इथून व्हिडिओ तर आपण टाकण्याचा प्रयत्नच करतोय. इथं आपण आता काही शेळ्या पण केलेत, चांगल्या 9-10 आपल्यापाशी शेळ्या आहेत. आपण त्यांचा पण व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगूया. ही आपली पंजाबची गाय आहे, हिनं पण आपल्यापाशी चांगलं एका टायमाला 13 ते 14 लिटर असं दूध दिलं आहे. सकाळी 13-14 लिटर आणि संध्याकाळी 12 ते 13 लिटर असं दूध दिलं आहे. आणि ही गाय आपण पंडित डेअरी फार्म हरियाणा करनाल त्यांच्यापासून आणलेली आहे. ही काही कालवड आहे, बाकीच्या थोड्याफार कालवडी आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.